shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस, या नवीन वर्षात आलेली पहिलीच पौर्णिमा तिथी आणि त्यासोबतच या नवीन वर्षात आलेला पहिला गुरुपुष्यामृत योग. गुरुपुष्य योग हा फार कमी वेळा येतो. जेव्हा गुरुवारच्या दिवशी पुष्य नक्षत्र असतं त्यावेळी गुरुपुष्य योग तयार होतो. हा दिवस फार शुभ मानला जातो. या दिवशी कुठलंही काम केल्यास त्यात यश प्राप्त होतं. गुरुपुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हणतात. दोन हजार चोवीस सालचं पहिलंच पुष्य नक्षत्र हे खूप खास आहे, कारण ते गुरुवारी तर येतच आहे, पण यासोबतच या दिवशी शाकंभरी पौर्णिमा ही तिथी देखील आलेली आहे. शास्त्रानुसार पुष्य नक्षत्रामध्ये लक्ष्मीची पूजा केली जाते. या शुभ दिवशी गुंतवणूक करणे, व्यावसायिक व्यवहार, सोने चांदी खरेदी, मालमत्ता खरेदी इत्यादीसाठी हा अत्यंत शुभ मानला जातो. गुरुपुष्य नक्षत्राच्या प्रभावाखाली केलेलं कार्य नेहमीच यशस्वी होतं. तर पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आलेल्या गुरुवारी गुरुपुष्यामृत नक्षत्र आणि पौर्णिमा ही तिथी आहे, त्यामुळे काही विशेष उपाय आपल्याला घरामध्ये करायचे आहेत. तर असाच एक उपाय मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. यामध्ये तुम्हाला एक मुलांसाठी दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यामुळे मुलांचे सर्व दोष नष्ट होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल असा हा उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस करायचा आहे. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, दिव्यामध्ये आपल्याला अशी कोणती वस्तू टाकायची आहे, नंतर त्या वस्तूचं आपल्याला काय करायचं आहे, ही संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळेल. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गुरुपुष्य योग जो आहे तो पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजून सोळा मिनिटांनी सुरू होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे याच काळामध्ये तुम्हाला खरेदी करायची आहे. ज्याही सेवा उपासना मी कालच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत त्या सर्व सेवा तुम्हाला याच काळामध्ये करायच्या आहेत. दिवसभर हा योग असल्यामुळे तुम्हाला सेवा करण्यासाठी दिवस पूर्ण मिळणार आहे. त्यासोबतच दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी दहा वाजून अठ्ठावीस मिनिटाच्या आत सुद्धा तुम्हाला सेवा करता येणार आहे. त्यानंतर हा जो उपाय आपल्याला मुलांसाठी करायचा आहे, तर बघा, मुलं जी असतात अभ्यासामध्ये खूप हुशार असतात आणि अचानकपणे ते अभ्यास करणं बंद करतात. अशा वेळेस त्यांना काही दोष लागलेले असू शकतात, ज्यामध्ये नजर दोष असतील, इतर काही बाहेरील बाधा असतील किंवा मुलं अभ्यासच करत नसतात, अभ्यासामध्ये त्यांचं मन लागत नसतं आणि त्यामुळे त्यांची प्रगती होत नसते. अशा वेळेस एक आई म्हणून तुम्हाला ती चिंता सतावत राहते. बऱ्याचदा मुलं घरातल्यांचं ऐकत नाहीत, हट्टीपणा करतात, उलटून बोलतात. अशा वेळेससुद्धा मुलांच्या प्रगतीचे, त्यांच्या भविष्याविषयीची चिंता घरातल्या प्रत्येकांना सतावत असते.
म्हणून मुलांचे जेही काही दोष आहे, जीही त्यांच्या भोवती असलेली नकारात्मकता आहे ती नष्ट व्हावी यासाठी प्रत्येक आईने मुलांसाठी हा उपाय करायचा आहे. बघा, काही विशिष्ट तिथींवरती केलेले उपाय अत्यंत प्रभावी व शीघ्र फलदायी असतात आणि त्यातल्या त्यात उद्या शाकंभरी पौर्णिमा तर आहेच, पण गुरुपुष्यामृत योग सुद्धा आलेला आहे. त्यामुळे हा उपाय उद्या आवर्जून करा. आणि ज्यांना शक्य नाही दिवसभरामध्ये त्यांनी सायंकाळी दिवे लागण्यापासून ते रात्री बारापर्यंत केला तरीही चालेल. तर हा जो उपाय आपल्याला करायचा आहे हा आपल्याला देवघरासमोरच करायचा आहे. आपल्या मुलांच्या ज्याही अडचणी आहेत, ज्याही समस्या आहेत त्या मुळासकट नष्ट व्हाव्यात यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, या उपायासाठी दिवा घ्यायचा आहे, मातीची पंती घ्या, तिला स्वच्छ पुसून घ्या किंवा तुम्ही एखादा तांब्या पितळेचा दिवासुद्धा या उपायासाठी वापरू शकता. आता या दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. जर तुमच्या घरामध्ये तिळाचं तेल असेल तर तिळाच्या तेलाचा अवश्य वापर करा किंवा देवपूजेसाठी तुम्ही जेही कोणतं तेल वापरतात ते तेल तुम्ही या दिव्यामध्ये घालायचं आहे. त्यानंतर आपल्या घरामध्ये असलेल्या कापसाच्या दोन वाती घ्यायच्या, त्या दोन वातीची एक वात करायची आणि या दिव्यामध्ये घालायची आहे. आता आपल्याला हा जो उपाय करायचा आहे त्यासाठी देवघरातील दिवा प्रज्वलित असावा, धूप वगैरे लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करायचा आहे. आता ता एक ताम्हण घ्यायचं आहे. या ताम्हणामध्ये आपल्याला थोडंसं पाणी टाकायचं आहे, कारण आता दिवा जो आहे तो कधीही खाली जमिनीवरती ठेवू नये, दिव्याला आसन असावं. आपल्याला या ताम्हणामध्ये असलेल्या पाण्याचं आसन द्यायचं आहे. त्यानंतर त्यावरती दिवा ठेवायचा. आता या पाण्याचं काय करायचं हे पुढे मी व्हिडिओमध्ये सांगणारच आहे, त्यामुळे व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. त्यानंतर तो दिवा प्रज्वलित करायचा, दिव्याला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आहेत आणि या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि यासोबतच चिमूटभर हळदसुद्धा या दिव्यामध्ये टाकायची आहे. हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला देवासमोर प्रार्थना करायची आहे. तुमच्या मुलांच्या ज्याही समस्या आहेत त्या संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती व्हावी यासाठी मनोमन प्रार्थना करायची. त्यानंतर ते ताम्हण तुम्हाला उचलायचं आहे आणि तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, तेवढ्या मुलांवरून हा दिवा तुम्हाला उतरून घ्यायचा आहे. बघा, हॉलमध्ये एखादा पाट टाका, पाटावरती मुलाला बसवा. मुलाचं तोंड हे पूर्व दिशेला यावं, तुमचं तोंड जे आहे ते पश्चिमेकडे असावं. अशा पद्धतीने मुलाला बसवा. देवघरासमोर सुद्धा तुम्ही मुलांना बसवू शकता. देवघरासमोर जागा नसेल तर हॉलमध्ये बसवा. कधीही जमिनीवर बसून हा उपाय करायचा नाही. मुलांवरून हा दिवा जो आहे तो तीन वेळा ओवाळून घ्यायचा आहे. या उपायामुळे मुलांच्या भोवती असलेली नकारात्मकता, त्यांना असलेले दोष संपूर्णपणे नष्ट होतील. त्यानंतर परत तो दिवा देवघरापुढे ठेवून द्यायचा आहे. जेवढा वेळ त्यामध्ये तेल आहे तेवढा वेळ दिवा जळत राहील. त्यानंतर तुम्हाला वेगळं तेल घालण्याची गरज नाही, पुन्हा तो दिवा प्रज्वलित करण्याची गरज नाही. आता दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला काय करायचं आहे, तुमची आंघोळ वगैरे झाली की सगळ्यात आधी तुम्हाला तो दिवा उचलायचा आहे. त्यातील वाती आहेत आणि त्यामध्ये जळालेले तीळ जे आहेत ते सर्व साहित्य निर्माल्यामध्ये टाकून द्यायचं आहे.
आणि तुमच्या मुलांची आंघोळ होण्याच्या आधीच म्हणजे हे पाणी जे आहे ते तुम्हाला काढून घ्यायचं आहे, जे ताम्हणामध्ये आपण टाकलेलं होतं. आणि मुलं ज्यावेळेस आंघोळीला जातील, आता एक मुलं असतील, दोन मुलं असतील, तर त्या दोघांसाठीही थोडं थोडं पाणी हे ठेवायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला ते पाणी टाकायचं आहे. यासोबतच थोडं थोडं खडे मीठसुद्धा आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. आणि मुलांची सकाळीच आंघोळ वगैरे झालेली असेल तर अशा वेळेस मग ते पाणी तुम्ही एखाद्या झाडाला टाकू शकता, तुळशीला टाकू नका, कारण तुळशीला आपण असं कोणतंही पाणी टाकत नाहीत. तर असा हा उपाय तुम्हाला उद्याच्या आलेल्या पौर्णिमा तिथीला करायचा आहे. तुमची एक मुलं असतील, दोन मुलं असतील, मुली असतील, प्रत्येकासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे तुम्ही त्यांचे सर्व दोष, त्यांच्या मार्गामध्ये येणाऱ्या सर्व अडचणी दूर होऊन त्यांची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल. झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. shreeswamisamarth.